सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. दौंड तालुका आता पोरका झालाय. दौंड तालुक्याला कुणी राजकीय वालीच उरला नाही. विरोधक तर औषधाला सुद्धा शिल्लक राहिले नाहीत. याच विषयावरती मित्रांनो आज आपल्याला या ठिकाणी संवाद साधायचा आहे. दौंड तालुक्याला कोणी नेता देता का नेता? होय, दौंड तालुक्याला अहो कोणी नेता देता का नेता? दौंड तालुक्यामध्ये सध्या परिस्थिती खूप बिकट निर्माण झाली आहे. मित्रांनो, हाच प्रश्न आज प्रत्येक दौंडकराच्या मनात घर करून बसलेला आहे. कारण दौंड तालुका आज खऱ्या अर्थानं पोरका झालाय. याला कुणीही राजकीय वाली उरलेला नाही, ना कुणी खंबीर विरोधक. आज आपल्या समोर राजकारणातला नवा खेळ सुरू झालाय, नवा अध्याय सुरू झालाय. हाक द्या आणि शाबासकी घ्या, हीच काही जणांची संस्कृती बनली आहे. गटातटाचे राजकारण आज दौंड तालुक्यातले पूर्ण संपलेले आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी आमदार रमेश आप्पा थोरात येत्या 1 ऑगस्ट रोजी अजितदादा पवार गटात प्रवेश करणार आहेत. ऐकावं ते नवलच. त्यांनी मागील निवडणुकीत शरद पवार साहेबांच्या नावावर मते मागितली, तेच आत्ता अजित पवार गटामध्ये सामील व्हायला चाललेत. काही हजार मतांनी ते पराभूत झालेले होते, पण त्या पराभवाने ते खचून गेले की काय, त्यांचे विचारधारेशी आता नातं तुटलं की काय, आज त्यांची तत्वांची नाळ मला वाटते तुटली आहे, विचार त्यांचे बोथट झालेत. पण आप्पा कार्यकर्त्यांचा विचार करायला हवा होता. कार्यकर्त्यांना किमान विश्वासात तरी घ्यायला पाहिजे होतं. जे कार्यकर्ते इतक्या दिवस तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करून गावभर फिरत होते, ओरडत होते, तुमचा प्रचार करत होते, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ओरडत होते, लढत होते, बोलत होते, आणि आज तुम्ही काय केलंय तर तुम्हीच त्यांच्या गटात सामील झालाय. आता कार्यकर्त्यांनी कुणाकडे पाहायचं? आप्पा, तुम्ही कार्यकर्त्यांना असं अर्ध्यावरती सोडू शकत नाही, उघड्यावरती पाडू शकत नाही, विचार तरी करायचा. आज तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या वळचणीला जाऊन बसलात, तुम्ही त्यांच्या पंक्तीत सामील झालात, तुमचा स्वाभिमान तुम्ही आता हरवून टाकलाय. आता याच्या पलीकडे काय पाहायचं बाकी राहिलं होतं तेच आता समजायला तयार नाही. दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे नेते श्रीमान राहुलदादा कुल आणि रमेश आप्पा थोरात आता एकमेकाच्या मांडीवर मांडी ठेवून बसले तर कुणालाही वावगं वाटायला नको. दौंड तालुका हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. कुल आणि थोरात हे दोनच गट तालुक्यामध्ये प्रत्येक कोपऱ्यात आपली मक्तेदारी करताना आपल्याला पाहायला मिळून यायचे की आपण दोघे भाऊ भाऊ आणि दोघे मिळून तालुका लुटून खाऊ, अशी परिस्थिती आता दौंड तालुक्यात निर्माण झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, अर्ध्या ग्रामपंचायती कुल गटाकडे होत्या आणि अर्ध्या ग्रामपंचायती थोरात गटाकडे होत्या.
परंतु तालुक्याचे प्रश्न मात्र तसेच्या तसे प्रलंबित आहेत. ना नवीन शाळा बांधल्या गेल्या, ना नवीन कॉलेज बांधले गेले, ना धड रस्ते केले गेले, आरोग्याच्या सुविधा निर्माण केल्या नाहीत, वेळेवरती शेतकऱ्यांना वीज नाही, गावकऱ्यांना प्यायला पाणी नाही. तेच तेच प्रश्न आजही दौंड तालुक्यातील सामान्य माणसापुढे आ वासून उभे आहेत. दौंड तालुक्यातला शेतकरी, कष्टकरी, कामगार मात्र आज हतबल झालेला आहे. असं म्हणतात, राजकारणी तुपाशी, जनता मात्र उपाशी, अशी परिस्थिती दौंड तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. पण मित्रांनो, भीक नको पण कुत्रावर असं म्हणण्याची वेळ आज आलेली आहे. म्हातारी मेलेचं दुःख नाही तर काळ सोकावतोय मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जनतेच्या प्रश्नांपेक्षा ह्यांना आता आपले स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय, स्वतःचं ह्यांना खिसोभर आंदोलन करायचंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला तर माहिती आहे, भीमा पाट सहकारी साखर कारखाना एका खाजगी उद्योगपतीच्या अक्षरशः घशात घातला, सहकार संपवला. दर माणशी लाखो रुपयांचे कर्ज प्रत्येकाच्या डोक्यावरती आहे. मित्रांनो, शेतकरी देशोधडीला लागला. ना मालाला हमी भाव आहे, ना दुधाला काही दर आहे. शेतकऱ्याची कर्जमाफीवर कधी ह्यांनी आवाज उठवला नाही, एखादं आंदोलन केलं नाही, ना तरुणांच्या बेरोजगारीसाठी हे कधी भांडले लढले. एकही नवीन फॅक्टरी दौंड तालुक्यात आणता आली नाही. सर्व गोष्टींना जबाबदार कोण आहे? हेच ते दोघ जण आहेत. नाण्याच्या दोन बाजू आहेत, हेच आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, दौंड तालुक्यातला सहकार संपवण्याला जबाबदार कोण आहे? शेतकऱ्याच्या घामावरती राजकारण करणारं कोण आहे? मेलेल्या मुर्द्याच्या टाळूवरचं लोणी खाणारं कोण आहे? आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की भाजप आणि अजितदादा पवार गटामुळे, युतीमुळे दौंड तालुक्यामध्ये औषधालाही विरोधक शिल्लक राहिलेला नाही. हीच वेळ आहे दौंड तालुक्यामध्ये नवीन बदल घडवण्याची, हीच वेळ आहे आवाज उठवण्याची, दौंडकरांच्या आत्मसन्मानासाठी जागर करणारी एक ताकद निर्माण करण्याची. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे तुम्हाला, उठ तरुणा जागा हो, संभाजी ब्रिगेडचा धागा हो. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नुकतीच विधानसभेची दौंड तालुक्यामध्ये निवडणूक लढवली होती. आमच्याकडे पैसा नव्हता, आमच्याकडे साम दाम दंड भेदाचे डावपेच नव्हते, आमच्याकडे लोकांचा आत्मविश्वास होता, परिवर्तनाची जिद्द होती. मात्र दुर्दैवाने एका मताला 5000 रुपयांचा दर ठरवणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी आणि ईव्हीएम घोटाळ्यांनी अक्षरशः लोकशाहीचा गळा घोटला, थट्टा केली. सामान्य मतदार मात्र याच्यामध्ये भरडला गेला, सामान्य माणसाचा मतदाराचा यामध्ये घात झाला. आम्हालाही पराभवाला सामोरे जाऊ लागले. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, दौंडमध्ये आज फक्त आणि फक्त एकच विरोधक आम्हाला या ठिकाणी शिल्लक राहिलेला दिसतोय, तो म्हणजे संभाजी ब्रिगेड.
होय, आता येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेड आपल्याला ताकदीनिशी मैदानात उतरलेली पाहायला मिळून येईल. मित्रांनो, गावागावातून, गटागटातून, तालुक्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून आम्ही आमचे उमेदवार उभे करू. ही लढाई संपलेली नाही. ही लढाई खऱ्या अर्थानं आता सुरू झाली आहे. ही लढाई आमची सत्तेसाठी बिलकुल नाही. ही लढाई आहे जनतेच्या हक्कासाठी, सामान्य माणसाच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, वंचितांसाठी, दलितांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मुस्लिमांसाठी एकच पर्याय या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे, तो म्हणजे संभाजी ब्रिगेड. मित्रांनो, होय, फक्त आणि फक्त संभाजी ब्रिगेड. शेतकऱ्याच्या हक्कासाठी, सहकाराच्या सन्मानासाठी आणि सर्वात महत्वाचा म्हणजे होय, दौंडकरांच्या स्वाभिमानासाठी आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत बोलत राहणार, आवाज उठवत राहणार आणि दौंड तालुक्याच्या न्याय आणि हक्कांसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, भांडत राहणार. जोपर्यंत शेवटच्या घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आमची लेखणी, वाणी सतत तेवत ठेवणार. आम्ही कधीही आमची वाणी बोथट होऊ देणार नाही, पण सामान्य माणसाच्या हितासाठी सतत आवाज उठवणारे आम्ही हाडामासाचे कार्यकर्ते आहोत. आम्ही वैचारिक चळवळीतून तयार झालेले छावे आहोत. आम्ही संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहोत. आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर या महामानवांच्या विचारधारेला पुढे घेऊन जाणारे वैचारिक चळवळ आहोत. म्हणून आपणाला सुद्धा विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून कुणीही स्वतःला पोरकं समजू नये. संभाजी ब्रिगेड सामान्य माणसाच्या, सामान्य जनतेच्या आवाज बुलंद करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या हितासाठी सदैव आपल्या सोबत असणार आहे. एवढीच ग्वाही या माध्यमातून आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.